यंदा 26 फेब्रुवारी रोजी Mahashivratri येत आहे. शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत. अनेकांचे आराध्य दैवत असलेल्या महादेवांचे भारतात मोठ्या प्रमाणात पूजन उपासना केली जाते. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. महाशिवरात्रीला लाखो घरांमध्ये शिवपूजन केले जाते. या शिवपूजनात रुद्राभिषेक, जलाभिषेक केला जातो. तसेच बेलपत्राशिवाय शिवाची पूजा अपूर्ण मानली जाते. शिवपूजनावेळी जलाभिषेक करताना आणि बेलाचे पान वाहताना काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते. तसेच याचे काही फायदे देखील आहेत. मंडळी, महाशिवरात्रीला आवर्जून व्रताचरण करून विशेष शिवपूजन केले जाते. Mahadev भक्तांच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण करतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला शिवपूजन केल्याने चौपट अधिक फल मिळते. महादेवांची पूजा करताना शिवलिंगावर अभिषेक केला जातो. शिवपिंडीवर कोणत्याही दिवशी अभिषेक करता येतो, मात्र महाशिवरात्रीला त्याचे महत्त्व कैकपटीने वाढते. महाशिवरात्रीला केलेला अभिषेक खूप फलदायी मानला जातो. अनेक जण रुद्राभिषेकही करतात. महादेवांवर अभिषेक करताना गंगाजल, दूध, जल, पंचामृत आदींचा वापर केला जातो. मात्र अभिषेक करताना काही नियम पाळावेत असे सांगितले जाते. मंडळी, शिवलिंगाला अभिषेक करताना पाण्याचा प्रवाह मंद गतीने असावा. अभिषेक अतिवेगाने करू नये. तसे जलार्पण करताना पाण्याची धार छोटी असावी. लक्षात ठेवा, अभिषेक पूर्वेकडून तोंड करूनच करावा. जलाभिषेक करताना तो बसून करावा. मंदिरात अभिषेक करताना उभे राहिल्यास थोडे वाकून जलार्पण करावे. शिवपिंडीवर अभिषेक करताना अभिषेक पात्राचा वापर केल्यास उत्तम. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबासह रुद्राभिषेक केल्यामुळे जीवनामध्ये अपार यश मिळते. तसेच सुख समृद्धी नांदते आणि दुःखापासून मुक्त होऊन सगळे संकटे दूर होतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी जलाभिषेक करणे अतिशय शुभ पुण्यफलदायी मानले आहे. शिवलिंगामध्ये वेगळ्या प्रकारची ऊर्जा असते, ज्याचा मनावर सकारात्मक परिणाम होऊन आपले मन शांत होते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक अवश्य करावा. घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे समस्या संकटे दूर होण्यास मदत होऊ शकते. तसेच कुंडलीतील ग्रहदोष दूर होण्यास मदत होऊ शकते. ग्रहांचा प्रतिकूल प्रभावही कमी केला जाऊ शकतो. मंडळी, बेलपत्राशिवाय भगवान शिवाची पूजा अपूर्ण मानली जाते. अभिषेक केल्यानंतर शंकराला बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्रासोबत भांगाचे पान, धोत्र्याचे पान, फळ या व्यतिरिक्त घोंगलाचे फूल वाहण्याची विदर्भात परंपरा आहे. दक्षिण भारतात महाशिवरात्रीला शंकराला निळी कमळे वाहण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे अशोकाची पाने, आवळीची पाने, कन्हेरीची पाने, कदंबाची पाने, ब्राह्मीची पाने, आघाडाची पाने शिवशंकराला शिवपूजनावेळी वाहिली जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेल अर्पण करताना त्या बेलाला 3 पाने असल्याची खात्री करूनच ते शिवलिंगावर अर्पण करावे.
बेलपत्र हे 3 पेक्षा कमी किंवा 3 पेक्षा जास्त असू नये. बेलपत्र अर्पण करताना ते फाटलेले तसेच खराब झालेले असू नये. 3 पाने पूर्ण अभंग असावीत असे सांगितले आहे. मंडळी, त्याशिवाय कोणत्याही शिव मंदिरात गेल्यावर अर्धीच प्रदक्षिणा घालावी. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिली आहे तिला शिवनिर्माल्य असे म्हणतात, ती ओलांडून जाऊ नये. शिवमंदिरात गेल्यावर एका बाजूने प्रदक्षिणा घातल्यास सुरुवात करावी. जिथे शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते तेथून माघारी फिरावे आणि पुन्हा देवासमोर यावे. यानंतर दुसऱ्या बाजूने प्रदक्षिणेस सुरुवात करावी. पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते तेथपर्यंत जावे आणि परत मागे फिरून देवासमोर यावे. अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा पूर्ण होते. अनेकदा एका बाजूने गेल्यावर शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते, तेथे वाट बंद केलेली असते. तेथून मागे फिरल्यानंतर देवासमोर येऊन नमस्कार करून अनेक जण प्रदक्षिणेतून बाहेर पडतात. दुसऱ्या बाजूने पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य असते, तेथे जात नाहीत. मात्र असे केल्यास प्रदक्षिणा अपूर्ण राहते, ती पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे योग्य पद्धतीने प्रदक्षिणा घालावे असे सांगितले जाते. मंडळी, Mahashivratri च्या दिवशी उपवास, पूजा आणि जागरण यांना महत्त्व आहे. Mahashivratri ला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात अशी मान्यता आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. Mahashivratri च्या दिवशी मंदिरामध्ये भक्तांची गर्दी असते. अशावेळी तुम्ही घरच्या घरी शिवशंकराची पूर्ण विधिपूर्वक पूजाही करू शकता. यासाठी सकाळी स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करून नंतर भगवान शंकराचे व्रत करावे. दिवसभर ओम नमः शिवाय मंत्रांचा जप करावा. या पूजेत त्रिपुंडाचे म्हणजे चंदनाच्या 3 बोटांनी कपाळावर लावलेला टिळा विशेष महत्त्व आहे. सूर्यास्तानंतर संध्याकाळी शुभ मुहूर्तावर घरातील पूजेच्या ठिकाणी गंगाजल शिंपडावे. आता उत्तर दिशेला तोंड करून 3 बोटांनी कपाळावर डाव्या बाजूपासून उजव्या बाजूला चंदन लावा, त्रिपुंड टिळा लावा. हातात रुद्राक्ष आणि बेलपत्र घेऊन मंत्रांचा उच्चार करून उपासनेचे व्रत घ्या. घरातील शिवलिंगावर दूध, दही, साखर, मध, तूप, गंगाजल, उसाच्या रसाने अभिषेक करावा. बेलपत्र अर्पण करून शिवलिंग नसेल तर मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकता. शंकराला अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्रांचा जप करत राहा. या मंत्रांचा जप केल्याने भगवान शंकर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. भस्म किंवा चंदनाने शिवलिंगाला त्रिपुंड टिळा लावा. 11 बेलपत्रांवर ओम लिहा आणि शिवलिंगावर अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना या मंत्रांचा जप करा. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पापसहरम बिल्वपत्र शिवार्पणम. शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धोत्र्याचं फूल, अबीर, गुलाल, शमीपत्र, मूठभर अक्षता अर्पण करा. धूप आणि चौमुखी तुपाचा दिवा लावून भगवान शंकर चालिसा पठण करावे.
धोत्रा फोडून त्याचं फळ शिवलिंगावर अर्पण करा. हे भगवान शंकराचे आवडते फळ आहे. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या 8 नावांनी फुले अर्पण करून भगवान शंकराची अर्धी परिक्रमा करावी. मंडळी, तसेच Mahashivratri ला पार्थिव शिवलिंगाची पूजा करणे श्रेष्ठ मानले जाते. यामुळे भगवान शंकर तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्त करतात. पार्थिव शिवलिंग म्हणजेच मातीचे शिवलिंग. मातीचे शिवलिंग बनवण्यासाठी बेलाच्या झाडाजवळची नदी किंवा तलावाची माती वापरा. त्यात शेण, गूळ, लोणी आणि भस्म मिसळून अंगठ्याच्या आकाराचे शिवलिंग बनवावे. पार्थिव शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करू नका, तो दुसऱ्या दिवशी शिवलिंगासोबत नदीत विसर्जित करावा. मंडळी, दिशा ही जलाभिषेक करताना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पूर्व दिशेने भगवान शंकर येत असतात, त्यामुळे तुम्ही पूर्वेला आपलं तोंड केल्यास शिव यांना येण्यास अडथळा होतो. त्यामुळे कायम पिंडीवर अभिषेक करताना आपलं तोंड उत्तरेला ठेवावं आणि शंकराच्या पिंडीवर अभिषेक करावा. शांत मनाने आणि भक्तिभावाने शंकराच्या पिंडीवर हळुवारपणे अभिषेक करावा. जेव्हा आपलं मन शांत असेल तेव्हाच आपल्या वृत्तीतनं ते पाहायला मिळतं. हळुवारपणे शिवलिंगावर अभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात.